नमस्ते, आम्ही समुद्रात आलोय, बीचवर आंघोळ करतोय. आमच्या माझ्या बँकला कोणीच नाही, कारण सगळी गर्दी तिकडे आहे.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर तुम्ही डे 4 बघताय. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की सगळ्यांनी मस्त जेवण केलं पोटभर. फायनली सगळ्यांना घरचं जेवण खायला भेटलं आणि मिस्टरांचे भाऊ, मामा वगैरे सगळ्यांना आता आपल्यासारखे म्हणा किंवा कोणीही म्हणा, प्रत्येकाला आपल्या घरचं जेवण खूप प्रिय असतं आणि बाहेर गेल्यावर जेवणाचे खूप वांदे होतात. तर मनसोक्त मस्त पोटभर जेवण केल्यानंतर सगळ्यांनी आराम केला आणि सगळे झोपी गेले. तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळच उजळली आहे आणि तुम्ही बघताय सकाळचे 9 वाजले, पण वातावरण बघा कसं किती छान वाटतंय, एकदम फॉगी वेदर आहे. आणि आता सगळे गाडीत बसलेले, सगळे चालले आता नवीन स्पॉट बघायला आणि गाडीमध्ये गाणे चालू आहे, त्यामुळे मी आवाज बंद करून तुमच्याशी बोलतीये. आज आपल्याला मेघालयाचे काही स्पॉट कव्हर करायचे आहे आणि पुढे जगन्नाथपुरीचं देवदर्शनही होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
सर्वांना गुड मॉर्निंग. आज डे 3 इन मेघालया. क्या बोले? 3500 स्टेप्स आहे, मतलब 3500 स्टेप्स. हा, 3500 पायऱ्या आहे खाली जायला. Double Decker Bridge आहे.
3500.
मम्मी घाबरले, कुत्र होता इथे. सकाळचे 10 वाजले, आम्ही आता सगळे रूम मधून इकडे आलोय. आता चाललोय परत अजून new location, double decker bridge म्हणून आहे.
3.5.
चला तर आपण आता पोहोचलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, म्हणजे Double Decker Bridge. आता आपण इथून आपला ट्रेक चालू करतोय. खूप खतरनाक ट्रेक आहे हा, म्हणजे 7000 पायऱ्या येऊन जाऊन. तुम्ही जस्ट इमॅजिन, 7000 पायऱ्या. समजेल तुम्हाला आमची हालत किती टाईट झाली. तर आम्ही चाललोय खाली, जवळजवळ 3000 पायऱ्या असं त्यांनी सांगितलं. हा, 3-3500 पायऱ्या आहे, म्हणजे जवळजवळ हा फक्त रूट 6 तासांचा आहे, जाऊन येऊन 6 तास लागतील. पण ठीक आहे, बघू. मम्मी वरतीच थांबले, कारण की मम्मी बोलली की तिला एवढं पायऱ्या चढल्या जाणार नाही नंतर, त्याच्यामुळं मम्मी गाडीतच थांबली आहे.
पाणी पाणी
कारण की खूप पायऱ्या आहे त्यामुळे.
पाणी है.
निकाल रहे हैं वो.
चला तर आम्ही तर चाललोय, तुम्हाला दाखवतो आता अद्भुत नजारा. Double Decker Bridge हे एक नैसर्गिक सौंदर्याचं खूप उत्तम उदाहरण आहे. तिकडे जायला जेवढे कष्ट लागतात ते बघितल्यावर तेवढंच एक आनंद पण भेटतो. तुम्ही बघताय जाताना आम्हाला असे खूप भारी भारी नजारा लागले, जसं का आता हा एक समोर एकदम असं वाटतंय कुठेतरी स्वर्गात आलोय. आणि हो, Double Decker Bridge उतरताना आपल्याला अजून पण मध्ये खूप काही काही बघायला आहे, ते पण आपण बघत जाऊ. आता आम्ही खाली उतरतोय. आता आम्ही 1 तास ट्रेकिंग करून इथं आलोय खाली थोडंसं. इथे सिंगल डेकर ब्रिज आहे जो की ह्या साईडला आहे.
जो अजून 3 मिनिटावर राहिला आहे. आणि इकडे खाली डबल डेकर आहे, म्हणजे अजून अर्धा पाऊण तास किंवा अजून 1 तास खाली उतरायचं आहे तेव्हा तो ब्रिज दिसेल. आणि एक इथे हा वाला नोंगी थैमिया टायरना का शोंगबाला लय काय काय माहिती. आता इथं आम्हाला पाण्याचा आवाज येतोय. सिंगल डेकर ब्रिज, डबल डेकरला अजून खाली जायचंय. आता चाललोय. हा सिंगल डेकर ब्रिज आहे, नॅचरल ब्रिज. काय व्ह्यू आहे, तिथून खाली पाणी जात आहे मस्त. या ब्रिजवर जाण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. मग आम्ही फक्त लांबून बघितला, तिकडे पुढं काही गेलो नाही, कारण की परत टाईम पण जास्त गेला असता. त्याच्यामुळे आम्ही ते फक्त बघून फोटो काढले आणि पुढे निघालो, कारण की पुढे पण खूप सारे काही काही बघायला. आणि मग आम्ही सिंगल डेकरवरून निघालो. तर आता हा परत डबल डेकरकडे आम्ही चाललो. तर आता रस्त्यात परत हा एक ब्रिज लागला आहे. तर तिकडे जाण्यासाठी प्रत्येक ब्रिज हा ओलांडून जावाच लागतं. हा पण ब्रिज खूप छान होता आणि खालून एकदम पाणी वाहत आहे आणि हा एकदम असा लोखंडाने बांधलेला होता, तुम्ही बघताय. आणि एकदम असा हलता डुलता पूल होता हा. आता परत अजून एक ब्रिज लागला डबल डेकर जाण्यासाठी. फुल हलतोय. कुठे कुठे? हा हा, तिकडे डबल डेकर ब्रिज आहे वरती. थोडंच राहिले आता, चलो. तर बघता तुम्ही अजून परत पायऱ्या वर चढून जायचं आहे. ॲक्च्युली हा ट्रेक दिसतो तेवढा सोपा नाही, मी खूप शॉर्टमध्ये घेतलेलं आहे, कारण की खूप साऱ्या पायऱ्या उतरलो, परत ब्रिज उतरलो. अजून तुम्ही बघता तर हा पण एक झाडांपासून नॅचरल ब्रिज तयार झाला, असं वाटत नाही की तो कशाने बांधलाय. बघा पूर्ण झाडाचे मुळं आहेत. असे खूप सारे ब्रिज आम्हाला रस्त्यामध्ये लागले, पण मी तुम्हाला पूर्ण शेअर नाही करू शकलो, कारण की व्हिडिओची लेंथ खूप मोठी झाली असती. खूप सारे असे निसर्गाचे एकदम असे अद्भुत नजारे तर आम्हाला वेगवेगळे पाहायला भेटले. इथे जास्त उन्हाची शेती वाटते सुपारीची. बघ किती सरळ सरळ झाडे लांब लांब. एवढा वर भागात इथे शाळा पण आहे. बघा तुम्ही लहान लहान मुलं इथले चालले. एवढं वरती इथे वस्ती केलेली, आश्चर्याची गोष्ट आहे. तर हाच तो डबल डेकर ब्रिज आणि हा ब्रिज बघण्यासाठी आम्ही जवळजवळ 3500 पायऱ्या खाली उतरून आलो. आणि येताना तुम्ही बघितलाच किती सारे नजारे आपल्याला बघायला भेटले, वेगवेगळे ब्रिज बघायला भेटले, खूप छान नजारे बघितले आणि फायनली इथे आलो आहे. अथक परिश्रम करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तुम्ही बघितलं मला आत चालताना दम पण खूप लागला होता, कारण की इतकं स्ट्रगल करून इथपर्यंत आम्ही आलो आणि फायनली आपल्यासमोर आपलं लोकेशन आले आहे. तुम्ही बघताय निसर्गाच्या सौंदर्याला किती छान उदाहरण आहे आणि खूप छान वाटलं हे सगळं बघितल्यानंतर. मस्त छोटासा आपल्या इथे खाली डॅम होता आणि मस्त गार गार थंड पाणी आणि हा ब्रिज पूर्ण नॅचरल आहे. नॅचरल म्हणजे झाडांचे मुळं वगैरे आपण जे बघतो बघा, ते असं एकत्र एकमेकांना असं एकजुटीने होऊन होऊन तो ब्रिज तयार झाला आहे. असा ब्रिज आम्ही पहिल्यांदाच बघितला. आता इथे मामा मामीचा मस्त फोटोशूट चालू आहे. नंतर मीही इथे वरती गेलो, माझाही फोटोशूट चालू होता. ॲक्च्युली इथे मी बोलतोय पण बोलण्याचा आवाज मी कट केला, because इथे पर्यटकांची खूप सारी गर्दी होती आणि बाकीचा पाण्याचा पण खूप आवाज येत होता, त्याच्यामुळे माझा आवाज पूर्ण क्लिअर येत नव्हता, म्हणून मी तुम्हाला आवाज म्यूट करून इथे सर्व सांगतो.
हा नॅचरल ब्रिज आहे एकदम, Double Decker Bridge. झाडाच्या वेली पूर्ण एकमेकांना अटॅच आहे आणि त्याला थोडंसं लाकडाचं थोडंसं स्ट्रक्चर दिलंय. तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट थांबा, होऊ शकतो. आंघोळ करायचं मन करतोय, पण आता कपडे नाही आणले, कारण की एवढा ट्रेक करून बॉडी फुल गरम झाली, फुल घाम आलाय, एकदम थंड पाणी आहे. दाखव तिकडं.
माझ्यानंतर हातपाय धुवून झाले व आम्हाला तहान लागली होती. तर तुम्ही बघताय मी इथे पाणी बॉटलमध्ये त्या धबधब्याचं नॅचरल पाणी भरतोय आणि मी बघितलं पाणी एकदम क्लिअर होतं आणि पिल्यानंतर त्याची टेस्ट पण एकदम ऑसम लागली, एकदम थंड पाणी होतं. म्हणजे आपण कधी कधी बघतो बघा मॉलमध्ये हिमालयन वॉटर असतं, त्याच टाईपमध्ये जसं काय हिमालयन वॉटर. आणि ते मस्त मॅगी खातोय मी पाण्यामध्ये बसून. हा खूप छान आणि मस्त एक्सपिरियन्स होता. म्हणजे एवढं थंड वातावरण, मस्त गरम गरम मॅगी आणि ते थंड पाणी, वा.
आता 2:30 वाजले, कसं तरी वरती आलोय खूप मुश्किलने. ऊन पडले, खूप गरम होत आहे, पूर्ण कपडे घामाने भिजले. 1.5 तास लागला वरती यायला. 3500 पायऱ्या खाली उतरायला, 3500 वरती यायला, म्हणजे 7000 पायऱ्या. हो. यश आणि दादू वरती गेले, ते माझ्या पहिले पोहोचले, नॉनस्टॉप आले. अजून मामा वगैरे सगळे खाली आहे. खूप खतरनाक आणि मुश्किल ट्रेक होता. आता गाडीकडे चाललोय. मामी मामा आले.
काय एक्सपिरियन्स आहे मामा?
बहुत थकला. परत जे ट्रॅकिंग करते त्यांनी तिकडे यायचं, जे ट्रॅकिंग करीत नाही त्यांनी डबल डेकर बघायचा नाही.
नाही बघायचं, खरंच नाही बघायचा. कोणाचं काम नाही ते बघणं.
ज्याचं ट्रॅकिंग जायला सोपं आहे, जायला निम्मा सोपं आहे, निम्मा अवघड आहे, पण यायला दोन्ही अवघड आहे.
इकडं जायला नाही, जायला पण अवघड आहे, म्हणजे जाणं पण थोडं थोडं चढ आहे. निम्मा सोपं आहे, निम्मा अवघड आहे. 30 वर्षाच्या पुढं कोणाचंच काम नाही. ज्यांना ट्रेकिंग येते त्यांनीच येते.
नाना पाय
नाना मामा कुठे आहे? क्या बात आहे, क्या बात आहे. इथे यश बाबाचा मामा, वाटत नव्हतं ते येतील आणि परत चढतील, पण त्यांनी चढून दाखवलं.
नंतर आम्ही गाडीमध्ये बसलो व निघालो. वरती येताना मी काहीच शूट नाही घेतलं, तुम्ही बघितलं. नंतर माझा अँगल पण फोनचा चुकला, तर अक्षरशः फोनवरती हातात धरण्याची सुद्धा ताकद नव्हती. Because कसं चढलो ते माझं मला माहिती आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की वणीला फक्त 500 पायऱ्या आहे, म्हणजे आपण वणीचा गड 5 वेळा चढतो एवढ्या पायऱ्या आम्ही एका टायमाला चढल्या होत्या. आणि पूर्ण कपडे म्हणजे शर्ट पण असं वाटतं की जसं काय पाण्यातून काढले होते, एवढा बेकार घाम आला होता. म्हणजे आम्ही पूर्ण घामाने भिजलो होतो. जेवढंच उतरायला आणि बघायला छान वाटलं तेवढंच आमची चढताना पूर्ण जिरली होती अक्षरशः. तुम्हाला काय सांगू आता. त्याच्यामुळे मी रिकमेंड करेल की ज्यांना चालायची सवय, ज्यांनी ट्रेकिंग आहे त्यांनीच या लोकेशनला जा, अन्यथा तिथे कोणीही जाऊ नका. जेव्हा नंतर 15 मिनटं आम्ही पुढं आलो, अचानक क्लायमेट चेंज झाला, तेव्हा कुठं बरं वाटलं. मी अक्षरशः माझं अर्धा अंग बाहेर काढलं होतं, कारण की खूप थंड हवा लागत होती. आणि त्यावेळेस एवढं भारी वाटलं, कारण की एवढा घाम आणि एवढं गरम झालं होतं. पण पुढच्या 15 मिनिटात एकदम फ्रेश झालो.
जरा बरं वाटतं, खूप खूप बरं वाटतं आता. गार हवा लागते, खाली खूप गरम झालं होतं.
गेलं तरी ते जमायचं प्लास्टिक डबल डेकर गेलं तरी ते फायदा आहे.
या सुपारी जे आपण पानामध्ये याच्यामध्ये खातो, सुपारीचं फळ आहे. मी तुम्हाला बोललो की सुपारीची शेती होते, याच्या आतमध्ये सुपारी असते.
हे वाळून सोलायची राहते
हे वाळवता, मग ते सोलता, मग याच्यामध्ये दोन प्रकार तयार होतात, कच्ची सुपारी, पक्की सुपारी.
विकायला.
पक्की सुपारी म्हणजे उन्हामध्ये वाळून.
तर आमचं ते सर्व बघून झाल्यानंतर आम्हाला रस्त्यामध्ये लागला टी फार्म, चहाचा मळा. तर आम्ही ते बघण्यासाठी इथे आलो. ते जास्त नाही बघितलं, थोडंच एक्सप्लोअर केलं, कारण की एनर्जी लेवल खूप डाऊन झाली होती. आणि मग ते बघून झाल्यानंतर मग आम्हाला परत पुढे जायचं होतं कामाख्या स्टेशनला, कारण की आमची रात्री ट्रेन होती आणि आतमध्ये गुवाहाटीला परत आम्हाला ट्रॅफिक लागले असे 3-4 तास. त्याच्यामुळे मग आम्ही चहाचे मळे बघून आम्ही पुढे निघालो. चहाचे मळे बघताना जवळजवळ आम्हाला वाजले होते 4-5 समथिंग काहीतरी, 4-5. हां, बघता तुम्ही किती छान आहे इथे पण, एकदम भारी वाटलं. हे शिलाँग सिटीमध्ये होतं. आता आम्ही चाललो आहे स्टेशनकडे.
आता आम्ही आलो फिरून, आता उतरलोय जस्ट, बॅगा बॅगा ठेवल्या खाली कामाख्या स्टेशनला परत.
कामाख्या
आता इथून आम्ही चाललोय जगन्नाथपुरी, ओडिसा.
त्याची गेला ओरिसा, भुवनेश्वर.
हा, रात्री आमची ट्रेन आहे 12, 11:45ला. चलो आता आमचे हे गोपाल दादा छान फिरवले यांनी, सामान काढून तुला.
क्या नाम है आपका?
वही गोपाल।
गोपाल दा.
गोपाल दास.
गोपाल दा.
हाँ.
याने आम्हाला खूप छान फिरवलं.
हाँ.
आता आम्ही आले. आप कुछ बताना चाहेंगे लोगों को, कब आना है, क्या करना है कामाख्या और ये मेघालय कब घूमना है?
नहीं, अभी तो ठीक है, ऐसा टाइम में ठीक है.
ये टाइम में ठीक है.
हाँ, ये बुरा टाइम है.
बेस्ट टाइम कब है मेघालय आने का?
बेस्ट टाइम तो यही है, ठीक है.
यही ठीक है.
हाँ, लेकिन डाउकी के लिए ठीक नहीं है यही.
ये और हाँ, डाउकी के लिए दिसंबर.
डाउकी तो आपको दिसंबर, जनवरी, फरवरी इस समय ठीक है. मैंने ऑफ सीजन बारिश होता है तो खराब हो जाता है ना पानी.
खूप अच्छा घुमाया इन्होंने हमको.
हाँ.
चलो.
और राइडिंग भी अच्छी की इन्होंने. पहले ऐसे ड्राइवर हमको मिले, अच्छे वाले मिले.
कामाख्या. आता आम्ही चाललोय पुरी कामाख्या. आमची ट्रेन आहे, आता 2 मिनिटात निघेल. 23:45, 23:43 झाले. चलो, हे आमची ट्रेन आहे, स्लीपर कोच. इथे बसले सगळे, मामी, दीदी. मामा कुठे गेला? मामा घुमने गे, बाकी वरती बसले. चलो, त्यांचं सीट तिथे आलं 1 नंबरला आणि मम्मीचं आणि माझं इथं आलं. बघ, मम्मी बसलेली आतमध्ये, मम्मी बसले, आमचं सीट तिथे, त्यांचं तिकडे. आता निघेल 2 मिनिटात ट्रेन. चलो, बाय बाय, भेटू आता पुरीमध्ये.
फायनल आम्ही सकाळी जगन्नाथपुरी म्हणजे पुरी स्टेशनला पोहोचलो. आमची ट्रेन जवळजवळ 3 तास लेट झाली, पण मग ठीक आहे, काय वाटलं नाही एवढं. मग आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो व टॅक्सी वगैरे बघितली. मग टॅक्सीवाल्यानेच आम्हाला रूम वगैरे दाखवले.
तर आम्ही ते टॅक्सी केली, जगन्नाथपूरला उतरलो आता. टॅक्सी ग्राउंड आहे सगळा. आणि इकडे समोरच बीच आहे आणि आम्ही इकडे ऑपोजिट साईडला रूम घेतला इथे आतमध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी गोपीनाथ स्टुडिओ मध्ये.
आम्ही सकाळी 11 साडेअकराला इथे पोहोचलो. म्हणजे हा रूम आम्हाला टॅक्सीवाल्याने दाखवला. आम्ही इथे रूम घेतला. ह्या रूमचे रेंट आम्हाला, 2 रूम घेतले आम्ही आणि पर रूम आम्हाला 1000 रेंट पडलं. आणि मग आम्ही रूममध्ये गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि बीचच्या जवळच घेतलं होतं, कारण की आम्हाला बीचला पण जायचं होतं जरा एन्जॉयमेंटसाठी. आणि आमच्या रूमपासून जगन्नाथपुरीचं मंदिर पण फक्त 2.5 किलोमीटरवरती होतं. म्हणजे रिक्षाने जवळजवळ फक्त 15 एक मिनटाचा रस्ता होता, त्याच्यामुळं एवढं काय वाटलं नाही. आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होतो आहे आणि चाललो आहे बीचवर. चला.
आता आम्ही बीचवर आलोय, गोल्डन बीच मंदिराच्या थोडंसं जवळच आहे हा. त्या बीचला आलो आम्ही आता. मस्त खूप गर्दी आहे बीचला आंघोळीसाठी. खूप मोठा बीच बघू शकता.
ते नारळाचे शॉप वगैरे. मस्त आम्ही समुद्रात आलोय, बीचवर आंघोळ करतोय. आमच्या मागे बँगलोरला कोणीच नाही, कारण सगळी गर्दी तिकडे आहे. आणि मस्त मोकळ्यामध्ये आलो एकदम. फुल गरम झालं होतं, घाम आला होता, आता जरा बरं वाटतंय. आता इथून मस्त आंघोळ बिंघोळ करून समुद्रामध्ये. तुम्हाला मी ट्रेनमधलं काहीच दाखवलं नाही, कारण की म्हणून तेच तेच दाखवायचं. डायरेक्ट ट्रेनमधून उतरलो, रूम वगैरे घेतला. रूम जवळच आहे आमच्या इथे. मम्मी काय मग समुद्रात काय झालं, मजा का?
हा, मजा आहे. मस्त गरम झालं होतं खूप, आता थंड वाटतं.
इकडं बघ, इकडं काय म्हणते?
आधी खूप गरम झालं होतं, आता थोडं थंड वाटतंय, थोडी लाटांची भीती वाटते. चला.
समुद्रावर आम्ही खूप छान एन्जॉय केला व समुद्रावरती आंघोळ झाल्यानंतर आम्ही परत रूमवरती आलो एकदा आणि रूमवर परत आंघोळ करून चांगले कपडे घातले व देवाच्या दर्शनासाठी निघालो. मी समुद्रावरचं जास्त शूट नाही घेतलं because आम्ही सगळेजण पाण्यात होतो आणि फोन घेऊन जाणं रिस्क होतं, कारण की परत आतमध्ये पाणी गेलं असतं तर फोन परत बिघडला असता, त्याच्यामुळे आतमध्ये शूट नाही केलं मी. आणि हा बीच मला खूप आवडला, खूप स्वच्छ आणि क्लीन होता, एकदम छान होता.
तर हे बेडी हनुमानाचं मंदिर आहे आणि त्याचा अर्थ होतो बंदा हनुमान. तर त्यामागे पण एक छोटीशी कथा आहे, ती तुम्हाला मी सांगते. भगवान जगन्नाथांनी हनुमानाला समुद्राच्या प्रकोपापासून पुरीचे रक्षण करण्याची जबाबदारी दिली होती. तर ते एकदा लाडू खाण्यासाठी जगन्नाथांना न सांगता अयोध्येला निघाले आणि त्या वेळेला समुद्राचे पाणी पुरीमध्ये शिरले आणि जगन्नाथ मंदिराचे मोठे नुकसान झाले. तर ही गोष्ट जगन्नाथ भगवानला कळाल्यानंतर त्यांनी हनुमान जेव्हा पुरीला परत पोहोचले तेव्हा त्यांचे हातपाय दोरीने बांधले आणि त्यांना समुद्र किनाऱ्यावर जागरण करण्याची सूचना दिली. तेव्हापासून समुद्राचे पाणी कधीही पुरीत शिरले नाही आणि जगन्नाथ मंदिरापर्यंत पोहोचले नाही.
तर असं म्हटलं जातं की भगवान हनुमान आपल्या पुरीचे रक्षण करतात.
नंबर होते का ग?
हा, आम्ही चाललो आता मस्त.
हाय.
हाय, आम्ही दर्शनाला चाललोय आता. मस्त आंघोळी झाल्या, समुद्रावर आंघोळी केल्या, फ्रेश झालो, आता दर्शनाला जातोय.
फ्रेश झालो. हे बाई रे, इथं पण हे बाय.
मला एक किस्सा दाखवतो मस्त लगेच रहस्यमय. हा झेंडा बघा इथला समोरचा ऑरेंजवाला, हा या साईडला फिरतोय, तो मंदिराचा झेंडा तो तिकडे फिरतोय बघा. म्हणजे वारा इकडचा समोरचा आणि तो तिकडे चाललाय. हे ध्वजाचं रहस्य जे खूप जणांना माहिती पण आहे. बघा लगेच तुम्हाला दिसू शकता की झेंडाचा दिशा कुठे आणि त्याची दिशा कुठे. हा एक झेंडा आणि तो मंदिराचा झेंडा. हे लाकडं बघा, रथ बनवायचं काम चालू आहे. ते त्याचे लाकडं इथे पडलेले सगळे, रथ बनवायचं काम चालू आहे.
आता इथं आम्ही गेलो तेव्हा रथाचं काम चालू होतं. तुम्हाला बघ दिसतोच आहे, पूर्ण लाकडाचा रथ आहे आणि किती काम करत ते रथ बनवता. इथं जवळजवळ दरवर्षी 3 रथ बनले जातात. आमचं उलटं एवढं आमचं एकदम छान नशीब की ॲटलिस्ट आम्हाला रथाला हात लावायला भेटला, कारण की ज्यावेळेस रथयात्रा निघते त्यावेळेस तुम्हाला माहिती असेल, आत्ता चालूच आहे ती रथयात्रा, की खूप गर्दी असते, ते लोकांना जवळून साधं बघायला पण नाही भेटत. आमचं नशीब की ॲटलिस्ट आम्हाला हात लावायला भेटला, जिथे देव विराजमान होणार आहे. आम्ही त्याचं दर्शन आम्ही आत्ताच घेऊन टाकलं. तुम्ही बघता याच्या मागे पण अजून एक रथ आहे, त्याच्या मागे पण अजून एक रथ आहे. हो, हा व्हिडिओ मागच्या महिन्याचा आहे, जवळजवळ 9 तारखेचा. आणि ज्या दिवशी आम्ही पोचलो त्या दिवशी एकादश होती आणि आदल्याच दिवशी देवाचं लग्न पण झालेलं होतं. आणि पुढच्या 2 दिवसामध्येच मंदिर बंद होणार होतं. म्हणजे मंदिर म्हणजे देवाचं दर्शन बंद होणार होतं. 11 तारखेला देवाला अभिषेक वगैरे आंघोळ वगैरे घालता आणि मग देव असं म्हणतं की देव आजारी पडतो. म्हणजे देवाने एका भक्ताचं दुःख म्हणजे एका भक्ताचं दुःख आणि जे वेदना होत्या त्या आपल्यावरती घेऊन देव पुढचे 15 दिवस आजारी असतो आणि नंतर 26 आणि 27 तारखेला देवाची रथयात्रा असते.
बघा, पिवळा झेंडा इकडे फडकतोय आणि तो ऑपोजिट साईडला फडकतोय. जय जगन्नाथ. मी फोन लॉक करून ठेवायला चाललोय, कारण की मध्ये फोन डायरेक्ट अलाउड नाही आहे. तर मी शूट घेण्याचा प्रयत्न केला असता, तर मी कामाख्याला शूट घेतलं, तिथे पण ट्राय करणार होतो, बट फोनच अलाउड नाही डायरेक्ट, त्याच्यामुळे फोन आतमध्ये ठेवावा लागणार. लाईन पण खूप मोठी, तुम्हाला मी लाईन दाखवतो. सिंहद्वार.
तर हा जो व्हिडिओ आहे हा दर्शन झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे. तुम्ही बघताय किती मुंग्यांसारखी गर्दी आहे आणि हा मंदिराचा फ्रंट आहे आणि हा पूर्व दरवाजा आहे. तर इथे नेहमीच गर्दी असते. तर आम्ही आतमध्ये जाताना आम्ही उत्तर दरवाजाने गेलो आणि उत्तरच्या पुढे तिकडे पश्चिम दरवाजा पण आहे. आणि म्हणजे इथे मंदिरात जायला 3 ते 4 दरवाजा आहे. मग ज्या दरवाजाने तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या दरवाजाने तुम्ही जाऊ शकता. आणि हा जो आहे हा पूर्व दरवाजा आहे, मेन दरवाजा. तर ह्या दरवाजाला खूप गर्दी असते, त्याच्यामुळे शक्यतो इथून जाणं टाळा आणि मागचे दरवाजे वापरू शकता तुम्ही.
मंदिराच्या बाहेर आलो आम्ही, मोबाईल वगैरे परत कलेक्ट केले, थोडी चुकामुक झाली होती, मग नंतर परत सगळे भेटले बाहेर. खूप म्हणजे खूप गर्दी आहे, भयंकर प्रमाणात, खूप चेंगराचेंगरीमध्ये आमचे दर्शन झाले. मोबाईल न्यायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही मोबाईल लॉकरमध्ये ठेवलं होतं. आता परत बाहेरून सेल घेतलं. आता ही एक मंदिराच्या बाहेरची अजून एक लाईन आहे, तर तिथला परिसर मी तुम्हाला दाखवतो, कारण की आतमधल्या प्रेमासेसमध्ये मोबाईल नेऊ शकत नाही, त्याच्यामुळे तिथलं काही शूट नाही करता आलं. आणि खूप गर्दी व्हायचं कारण असं की आज एकादश आणि ते पुजारी असं म्हटले की कालच्या दिवशी देवाचं लग्न झालं होतं, त्याच्यामुळं. आणि 11 तारखेला देवाचा अभिषेक होऊन 12 तारखेला मंदिर बंद होणार आहे. जवळजवळ 25 तारखेपर्यंत मंदिर बंद होणार आहे, म्हणजे दर्शन बंद होणार आहे, कारण की देव झोपी जाणार आहे. 11 तारखेला देवाला आंघोळ वगैरे अभिषेक घालून देव झोपी जाईल आणि मग 25 तारखेला तो उठेल परत. उठून मग त्याची जी भव्य रथयात्रा, ती भव्य मिरवणूक जी तुम्हाला मागाशी दाखवली की रथाचं काम चालू आहे, मग ते रथ मिरवणूक वगैरे होईल. 25 का 26 तारीख आहे काहीतरी मे बी. आणि मग त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की ते देवाचं हृदय वगैरे बदललं जातं, देवाची मूर्ती बदलल्या जातात, खूप काही काही इथले रहस्य. तुम्ही ते मगाशी ध्वजाचं बघितलंच असेल. आम्ही जेव्हा मंदिरामध्ये होतो 5:30 5:15चा टायमिंग होता लाईनमध्ये, त्यावेळेस ध्वज बदलत होते. तर त्यावेळेस नेमकी मी मध्ये होतो, त्याच्यामुळे शूट नाही घेता आला. पण खूप भारी वाटलं की खालच्या टोकापासून ते वरती एवढं खूप मोठं ते ध्वजाचं पोतं वगैरे घेऊन ते वरती गेले. ध्वज बदलताना आम्ही बघितलं. चला आता तुम्हाला मी आतमधलं थोडं थोडं जेवढं दाखवतो तेवढा परिसर दाखवतो. आता आम्ही इथं उत्तर गेटमध्ये आले. उत्तर गेट म्हणजे नॉर्थ गेट, त्या साईडला पश्चिम गेट आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता आम्ही या गेटमधून मध्ये आलो, इकडून आलो होतो सरळ. आता हा उत्तर दरवाजा आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि मध्ये फोन अलाउड नाही, त्याच्यामुळे ते फ्री बॅग, मोबाईल आणि काय चप्पल, हां फ्री स्टँड आहे इथे. आम्ही बाहेर ठेवलं होतं, की आम्हाला माहीत नव्हतं. बाहेर आम्हाला 20 रुपये चार्ज लागला एक मोबाईलचा, ते फ्री आहे. तर लाईन मंदिराच्या आतमध्ये नॉर्थ गेट जवळ आहे, ठीक आहे. हा नॉर्थ गेट आणि याच्या समोर इथे हे आहे. बाहेरचा प्रेमाचेच खूप छान आहे. आम्ही मग ह्याच लाईनमध्ये लागलो होतो, इथपर्यंत लाईन आहे ती. आतमध्ये पण लाईन आहे अजून. खूप छान असं शृंगार केला आहे तिने. दुपारी आलं तर बघितलं मंदिराचा ध्वज लाल होता, आता व्हाईट ध्वज केलाय.
चला तर मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देतो की मी आतमध्ये फोन घेऊन गेलो होतो आणि हा आतमधला शूट आहे. हे बघा, हा मंदिराचा प्रेमायसेस. इथे फोन अलाउड नाही तरी मी फोन आतमध्ये नेला. बघता तुम्ही किती सारी लाईन आहे. हा मेन मंदिराचा कळस आहे. तुम्हाला मंदिर फक्त बाहेरून दाखवू शकतो, कारण की आतमध्ये शक्य नाही, कारण की खूप म्हणजे खूप गर्दी होती त्या दिवशी.
आणि बघू शकता तुम्ही, इथे हा देवाचा प्रसाद आहे जो मातीच्या भांड्यात केला जातो, की एकमेकांना भांडे ठेवलं जातं. भांड्यामध्ये जे सर्वात वरचं भांडं असतं पहिलं त्याच्यातलं शिजतं, मग जे खालचं असतं त्यामधलं अन्न शिजतं. आणि अशी पण मान्यता की इथलं अन्न शिजवायला स्वतः महालक्ष्मी येते. आणि खरंच तुम्हाला सांगतो, मी जेव्हा एक घास इथला जो डाळ भाताचा तेव्हा मी टेस्ट केला, बापरे, मी आत्तापर्यंत एवढी छान डाळ कुठेच खाल्ली नव्हती. खरंच असं वाटलं की नाही, तो खरंच देवाने देवीने त्याच्या हातानं बनवलेला होता, म्हणजे महालक्ष्मीने. आणि खरंच त्याचा स्वाद तसा होताच. आणि मी खरंच त्या डाळीची टेस्ट आत्तापर्यंत तशी कुठंच केली नाही आणि मी कधी ती विसरू पण शकत नाही. ते खीर पण एक नंबर होती.
त्यानंतर आम्ही बाहेर आलो, मग मम्मीने इथे इथला फेमस जो खाजा, जी इथली फेमस स्वीट डिश आहे ती घेतली सर्वांना घरी देण्यासाठी.
त्यांची इथे शॉपिंग चालू आहे, स्ट्रीट शॉपिंग. प्रत्येक कसं छोटं दुकान दुकान बघत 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 इथपर्यंत आले. हे जवळजवळ एक तास झालाय. हे घे, ते घे. पॅकेज बुक केलं आहे पुरीधाम टूर्स अँड ट्रॅव्हल्स, काशी काशी साहेब. आता आम्हाला होतं ते हे फिरवणार आहे चंद्रभागा, कोणार्क, धौलगिरी, लिंगराज टेम्पल, उदयगिरी, खंडगिरी, सिद्धेश्वर, मुक्तेश्वर, नंदनकानन.
उसमें हमको साक्षी गोपाल भी करने वाले नहीं था.
हा, याच्यामध्ये आम्ही साक्षी गोपालचं मंदिर पण करणार. याच्यात नव्हतं ते, तर आम्ही ॲड केलं एक्स्ट्रा पैसे देऊन. आणि टवेरा गाडी विथ AC.
बोलते जगन्नाथ जी को दर्शन करते हैं तो साक्षी गोपाल को साक्षी रखते हैं.
हां, जेव्हा जगन्नाथपूरचं दर्शन करतो आपण तेव्हा साक्षी गोपाला साक्षी ठेवून ते दर्शन करत असतं.
तेव्हा ते पावतो.
हां, तेव्हा ते पावतो. त्याच्यामुळे साक्षी गोपाला जावं लागतं.
चला तर तुम्ही बघितलंच, उद्या आमच्या अजून खूप छान छान स्पॉट आहे फिरायला, ते पण तुम्हाला उद्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करतोच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, गुड नाईट, भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.